तर मंत्री chhagan bhujbal पत्रकार परिषद घेत आहेत, पाहूया.
सांगितलं, आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि आपण इथे पाहतात की ही सगळी मंडळी जी आहेत, आम्ही सगळे एकत्रित इथे आलेलो आहोत. तर जे आता आज आंदोलन सुरू आहे मुंबई शहरामध्ये, त्याच्यामध्ये दोन चार गोष्टी ज्या आहेत, काही गोष्टी तुम्ही दाखवलेल्या आहेत. एक तर जे आहे याच्यामध्ये सरळ सरळ उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की मराठा व kunbi एकच आहे असं मानणं हा सामाजिक मूर्खपणा आहे. परत दुसरं पण असंच आलं जजमेंट आणि त्याच्यात सांगितलं की मराठा आणि kunbi या वेगळ्या जाती आहेत. याच्यावर supreme court त ज्यावेळेला केस गेली त्यावेळेला supreme कोर्टाने म्हटलं आहे, in the view of the above facts and position, the bench finds that the Maratha is not socially backward community. बंद करायचं हा. Maratha is not a socially backward community but is a socially advanced and prestigious community, and therefore the request for inclusion of Maratha in the central list of backward classes of Maharashtra along with Kunbi should be rejected. In fact, Maratha does not merit inclusion in the backward classes for Maharashtra either jointly or Kunbi with Kunbi or under the separate entity of this. म्हणजे kunbi Maratha किंवा मराठा kunbi किंवा नुसता मराठा हे जे आहे ते होऊ शकणार नाही, हे supreme कोर्टाने सांगितलं, वारंवार सांगितलेलं आहे, एकदा नाही. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या वेळेला काही वर्षा